नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर एस आर पी एफची ॲड या ठिकाणी निघालेली आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी अर्जसुद्धा केला असेल. तर जेवढं लवकर लेखीची सुरुवात करसाल तेवढं तुम्हाला चांगले गुण जे आहे ते लेखीमध्ये मिळतील. त्यामुळं आजपासून आपण काय करणार आहोत की एस आर पी एफसाठी जे काही लेखी परीक्षेमध्ये रिपीट रिपीट होणारे, त्यानंतर येतील असे top I M P I M P प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत, अगदी विश्लेषणासहित. ओके, हा आपला भाग पहिल्या क्रमांकाचा आहे. नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि सगळे भाग या ठिकाणी कव्हर करणं अशक्य आहे. परत परत सांगतोय, हा माझा क्रमांक आहे. आता या ठिकाणी नेमकं काय करायचं तर हे बघा, जवळपास जी प्रिव्हियसची भरती झालेली आहे त्या भरतीमध्ये आमच्या टेस्ट सिरीजमधून खूप सारे प्रश्न as it is same to same काही आलेत आणि त्याच पद्धतीचे त्याला धरून त्याच टेक्निकचे फक्त गणित बुद्धिमत्तेचे अंक त्या ठिकाणी चेंज झालेले होते. सो ते जे सिरीज आहे ती व्यवस्थित असे खूप साऱ्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करून बनवण्यात आलेले आहेत. त्यामुळे ते टेस्ट पेपर माझ्याकडून हस्तगत करून घ्या, त्याला धरून अभ्यास त्या ठिकाणी करा. ओके, ती फी परवडेल अशी आहे, जास्त जास्त प्रमाणात सुद्धा नाही आहे. व्यवस्थित सहा ते सात पेपर्स आहेत, त्यानंतर एक जी केचा ठोकळा वगैरे त्या ठिकाणी आहे. ओके, सो आता बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो की एस आर पी एफ दलाच्या प्रमुखच काय म्हणतात? तर हा एस आर पी एफचा पी वाय क्यू आहे, म्हणजेच प्रिव्हियस इयरला विचारण्यात आलेला हा आहे. तर याच्यामध्ये बघायला गेलं तर समादेशक त्याला या ठिकाणी म्हणतात, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर जे काही दोन हजार चोवीस पंचवीसचे किंवा आत्ता दोन हजार चोवीसचे जे समादेशक वगैरे होते ते होते चिरंजीव प्रसाद. आत्ता माझ्या मते कोण आहेत कमेंट करून द्या, आत्तासुद्धा हेच असायला हवेत. हां, बाकी हे जे आहे ते समादेशक जे असतात ते लक्षात ठेवा. आणि महासमादेशक हे जे आहे ते पोलीस संचालक महासंचालक जे असतात ना ते त्या दर्जाचे असतात. ओके, हां, असो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एवढं लक्षात ठेवा, खूप वेळा आलेला हा प्रश्न की एस आर पी एफचे गट वगैरे किती आहेत? तर एस आर पी एफचे एकूण आपल्या महाराष्ट्रामध्ये एकोणीस गट आहेत, लक्षात ठेवा. आणि याच्यामध्ये या एकोणीस गटाचं दोन विभागामध्ये काय विभागीकरण करण्यात आलं. याच्यामध्ये पुणे विभागाचे वेगळे आहेत आणि नागपूर विभागा विभागाचे वेगळे गट आहेत. ओके, हे लक्षात ठेवा. त्यानंतर बाकी सगळ्यात महत्त्वाचं दौंड येथे एस आर पी एफ गट क्रमांक पाच व सात तसेच प्रशिक्षण केंद्र वगैरे त्या ठिकाणी आहेत. ओके, प्रशिक्षण केंद्र एक जास्त करून नॉनव्हेजचं लक्ष ठेवा, जास्त मोठ्या प्रमाणात त्यावर बऱ्याच ठिकाणी प्रश्न त्या ठिकाणी दिसून येतो. त्यासोबत एस आर पी एफची स्थापना वगैरे सगळ्यात पहिलं जे गट आहे ते कुठं स्थापन करण्यात आलं हाही प्रश्न तुम्हाला दिसेल. तर त्याचं लक्ष ठेवा, पुरंदरला त्या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे. ओके, हे सुद्धा. आणि स्पेशली म्हणजे काय एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये जे आहे ते पुरंदरला सर्वात पहिलं गट जे आहे ते स्थापन करण्यात आलेलं आहे.
हां, बाकी जे महत्त्वाचं महत्त्वाचं असेल जसं की S R P F स्थापना दिवस, S R P F स्थापना दिवस खूपदा विचारला आहे, ते सुद्धा लक्षात ठेवा. जे S R P F स्थापना दिवस आहे सहा मार्च एकोणीसशे ए सॉरी हां एकोणीसशे अठ्ठेचाळीस. त्यानंतर के के बी जी ही गुप्तचर संघटना कोणत्या देशाची आहे? तर के बी जी नावाची जे काही गुप्त संघटना आहे ती कोणत्या देशाची आहे? तर रशिया या देशाची ही गुप्त संघटना आहे. असे काही खूप वेगवेगळे गुप्तचर संघटना आहेत, ते तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. ओके, तर याच्यामध्ये जर बघायला गेलं तर इस्रायलची मोसाद नावाची आहे, मोसाद. ओके, हां, परत याच्यासोबत बघा जे भारत भारताची कुठली आहे, I B आणि रॉ. ओके, हे थोडं लक्षात ठेवा, हे कॉमन कॉमन प्रश्न आहेत. बाकी जे आहे ते सी I A हे अमेरिकेची आहे, सी I A America, हे नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर परत बघायला गेलं पाकिस्तान, जे शेजारील देश आहेत त्यांचीसुद्धा बघा, पाकिस्तानची I S I हे आहे. बाकी इराण, इराणची बघायला गेलं तर साबाक नावाची आहे इराण. ओके, हां, हे सगळं इन डिटेलमध्ये लिहून घ्या वाटल्यास, किंवा वेळ जर नसेल तर लेक्चर तुम्ही पाहू शकता. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सिंह सिंहस्थ कुंभमेळावा कोठे भरतो? तर हा जो प्रश्न आहे तो खूप वेळा आलेला आहे. त्यामुळं कुंभमेळावा म्हणजे काय, तर ठराविक काळानंतर जे काही पवित्र हिंदू नद्या असतात तर त्या नद्यांच्या काठी भरणारा एक भाविकांचा आपण त्याला काय म्हणू शकतो, मेळा. हां, ते आपण त्याला म्हणू शकतो. ओके, बाकी कुंभमेळा जो आहे तो दर बारा वर्षांनी भरतो. लक्षात ठेवा, बारा वर्षांनी भरणारा जो मेळा असतो त्याला म्हणतात कुंभमेळा. ओके, भारतामध्ये एकूण चार ठिकाणी हा कुंभमेळावा भरतो. ओके, त्याच्यापैकी आपल्या महाराष्ट्रातलं जे नाशिक आहे ना, तर त्या ठिकाणी हा कुंभमेळावा बारा वर्षांनी भरत असतो. बाकी सगळ्यांना माहिती असेल, जे पहिलं आहे ते आहे प्रयागराज. ओके, जे दुसऱ्या क्रमांकाचं येतं ते आहे उज्जैन. हां, हे शहरांची नावं वगैरे लिहून घ्या. थर्ड नाशिक आणि चौथं जे आहे ते हरिद्वार, हे चौथं. या चार ठिकाणी दर बारा बारा वर्षांनी जे आहे ते म्हणजेच वेगवेगळ्या ठिकाणी हा कुंभमेळावा त्या ठिकाणी भरत असतो. ओके, एवढं लक्षात ठेवा. आणि दर सहा वर्षांनी जे आहे ते प्रयागराज आणि हरिद्वार, जे प्रयागराज आणि हरिद्वार आहेत हे सहा वर्षांनी अर्ध कुंभमेळावा वगैरे भरतो. हे अशा पद्धतीनं आहेत थोडीफार. त्यानंतर परत पुढं काय दिलं की डायनामाइट स्फोटकचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञानं लावला? तर डायनामाइट सो स्फोटकचा जो काही शोध आहे तो काय केलं थॉमस एडिसन या शास्त्रज्ञानं, नाही थॉमस एडिसन जर बघायला गेलं, हां सॉरी, तर हे जे आहे ते स्पेशली करून हे थॉमस एडिसननं बल्बचा शोध लावला आहे ना. हां, थोडं मिसकरेक्शन होतं बट सगळा प्रश्न वाचून घ्या.
तर याचं जे आहे ते अल्फ्रेड नोबेल या शास्त्रज्ञानं जे आहे ते याचा शोध या ठिकाणी लावलेला आहे. सो हे सुद्धा लक्षात ठेवा. बाकी जे आहे ते थॉमस एडिसन इलेक्ट्रिक पेनचा सुद्धा शोध लावला. त्यानंतर परत आयझॅक न्यूटन सगळ्यांना माहिती असेल, ग्रॅव्हिटी किंवा गुरुत्वाकर्षण त्याला आपण म्हणतो. त्यानंतर परत अल्बर्ट आईन्स्टाईन, मला कमेंट करून द्या त्यांनी कशाचा शोध वगैरे लावला आहे. परत अजून एक सांगतोय, याची व्यवस्थित सिरीज आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करून दिलेली आहे. जसं जसे भाग होतील त्या सिरीजमध्ये ॲड करण्यात येईल. हा पहिला भाग आहे, बाकीचे सुद्धा सगळे भाग त्या ठिकाणी उपलब्ध करून देईल. बाकी पुढं जे काही विद्यार्थी बघत असतील ते व्यवस्थित पाहून घ्या. सगळे जी के प्रश्न मी तुम्हाला कव्हर करण्याचा प्रयत्न करेन या ठिकाणी. ओके, बाकी कोणत्या द्रव्यामुळे झाडाची पाने जी आहे ती हिरवी दिसतात? तर क्लोरोफिल याच्यामुळे जे आहे ते ही पाने जी आहे ती हिरवी दिसतात. ओके, त्यानंतर क्लोरोफिल जे आहे ते वनस्पती पेशी व जे आहे ते जीवाणूमध्ये वगैरे आढळतं, हे लक्षात ठेवा. बाकी हे जे आहे ते हिरव्या रंगाचं वगैरे असतं हे क्लोरोफिल, त्याच्यामुळं हे काय दिसतात पाने वगैरे ते हिरवी दिसतात, याच्यामध्ये ते स्पेशली असतं. बाकी राहिला प्रश्न, हे प्रकाश संश्लेषणाच्या साहाय्यानं वनस्पती आपलं अन्न वगैरे तयार करतात, हे सुद्धा लक्षात ठेवा. बाकी जे महत्त्वाचं महत्त्वाचं आहे ते सगळं थोडंफार का असे ना लक्षात ठेवा किंवा रिसर्च वगैरे केला तरी चालेल. त्यानंतर लोहाच्या कमतरतेमुळे कुठला रोग होतो? तर लोहाच्या कमतरतेमुळे होणारा जो काही रोग आहे तो काय रक्तक्षय. ओके, हा जो रोग आहे तो त्या ठिकाणी होतो. बाकी सगळ्यांना माहिती असेल की जे लोह आहे ते रक्तातील हिमोग्लोबिनच्या निर्मितीसाठी आवश्यक वगैरे असतात. ओके, बाकी कॅन्सर, मलेरिया, मलेरिया कशामुळे होतो? डास चावल्यामुळे होतो, ॲनाफिलिसी नावाचा डास वगैरे आहे, तर ते सुद्धा लक्षात ठेवा. गलगंड आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा हा आजार आहे, हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या. ओके, हँड रिटर्नपेक्षा व्हॉइसकडे लक्ष द्या, कारण का हँड रिटर्न थोडीफार हं. बाकी कॅन्सर तर सगळ्यांना माहिती असेल, कॅन्सरचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्याची त्याची वेगवेगळी कारणंसुद्धा त्या ठिकाणी आहेत. हे काही महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत. बाकी परत पुढचा प्रश्न की मिनी घटना दुरुस्ती म्हणून कशाला म्हणतात? तर जी बेचाळीसावी घटना दुरुस्ती झाली ना, तर तिला जे आहे ते मिनी घटना दुरुस्ती म्हणून ओळखलं जातं. याच्यामध्ये जे आहे ते खूप मोठे बदल वगैरे करण्यात आलं. त्याच्यामध्ये बघायला गेलं तर हे जे आहे ती बरीच आहेत. ओके, असू द्या. हां, याच्यामध्ये बघा आता सगळ्यात महत्त्वाचं एवढं लक्षात ठेवा की ही घडली होती एकोणीसशे शहात्तरमध्ये. ओके, बाकी घटना दुरुस्तीचा जो काही कलम आहे तीनशे अडुसष्ट, एवढं लक्षात ठेवा. बाकी जे महत्त्वाचे वाटतील ते मी तुम्हाला पुढं प्रोव्हाइड करून देईन. परत महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था कधीपासून अंमलात आलेली आहे? तर एक मे एकोणीसशे बासष्टपासून जे आहे ते पंचायत राज व्यवस्था वगैरे अंमलात आलेली आहे. बाकी एक मे एकोणीसशे साठला आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून आपलं संविधान जे आहे ते सर्वत्र लागू झालं. आणि राहिला प्रश्न सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास हे संविधान स्वीकृत केल्या गेलं संविधान सभेकडून सगळ्यांनी. ओके, हे काही महत्त्वाचे महत्त्वाचे डेज आहेत, हे नोट डाऊन करून घ्या. बाकी नववा आणि दहावा प्रश्न तुम्हाला कमेंट करायचं आहे. परत परत सांगतोय, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि आत्ता टेस्ट सिरीज लावली नसेल तर लावून घ्या. फक्त असं जास्त मटेरियल नाही आहे, फक्त सहा प्रश्नपत्रिका का दिल्यात की सहा प्रश्नपत्रिकेचा अभ्यास तुमचा जो आहे तो बऱ्याचपैकी कव्हर, म्हणजेच असं सहसा तर सांगणं योग्य नाही आहे, बट साठ ते सत्तर पर्सेंट तशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेला आलेले आहेत. यावर्षीसुद्धा ॲज it is त्याच पॅटर्नचे किंवा त्यातलेच काही पडतील असे काढलेले आहेत, संभाव्य आहेत, बट I am P आहेत. एक वेळा व्हिजिट करा, पाहून घ्या, याच पद्धतीचे प्रश्न त्या ठिकाणी दिसतील. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून द्या. धन्यवाद.